आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना बस आगारात पिण्यासाठी तर सोडाच, परंतु दारूमध्ये टाकण्यासाठी देखील पाणी मिळेना. गेल्या अनेक महिन्यांपासून ही परिस्थिती आहे. दारूमध्ये यासाठी म्हणालो की आजही इथे रिकाम्या दारूच्या बाटल्या पाहायला मिळत आहेत, त्यामुळे इथे दारू पितात हे निश्चित आहे. या संदर्भात आगार प्रमुख म्हणाले की नळ दुरुस्तीचे काम सुरू आहे आणि लवकरच पाणी उपलब्ध होईल. इथे लोक दारू पितात, त्याला मी तरी काय करणार? खरं तर इथे रोज रात्री सुमारे पन्नास वाहन चालक आणि पन्नास मॅकॅनिक मुक्कामी असतात, परंतु त्यांना जेवण्यासाठी असलेल्या या निवाऱ्याची आणि पाणी फिल्टरची ही अशी दुरावस्था झाली आहे. बसायला जागा नाही, फिल्टर बंद आहे, प्यायला पाणी नाही आणि दारूच्या बाटल्या देखील इथलच्या परिस्थितीची जाणीव करून देत आहेत. नदीच्या काठावर असलेल्या पाणी पुरवठ्याच्या विहिरीतून इथे पाणी पुरवठा होतो, परंतु या विहिरीची अशी परिस्थिती आहे की ती पाहिली तर कोणीही हे पाणी वापरण्यासाठी धजावणार नाही. अशा एकंदरीतच रात्रंदिवस काम करणाऱ्या या वाहन चालक आणि मॅकॅनिकवर परिस्थिती ओढवलेली आहे. E D T V news, Jalna.